तू हो भरती खास पोलीस भरतीसाठी जीके आणि जीएस. चला घेऊन आलेलो आपण आज पोलीस भरतीसाठी महत्वाचे प्रश्न. पहा, भारतीय प्रमाण वेळ मोजतात. भारताची प्रमाण वेळ कुठून मोजतात? तर ती मोजतात मिर्झापूर. कुठून मोजतात? मिर्झापूर या ठिकाणी. आणि हेच मिर्झापूर हे ठिकाण आपल्या जे युपी राज्य, कोणतं राज्य? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज या शहराजवळ, कोणत्या शहराजवळ? प्रयागराज. प्रयागराज या शहराजवळ हे मिर्झापूर शहर काय झालेलं आहे? वसलेलं आहे. आपली जी भारताची प्रमाण वेळ ही आपण ब्याऐंशी पॉईंट पाच अंश अंशामध्ये मोजतो. कितीमध्ये? ब्याऐंशी पॉईंट पाच अंशामध्ये काय झाली ती मोजल्या जाती. काय? भारताची प्रमाण वेळ. जी पूर्ण जगाची प्रमाण वेळ असती जी असती इंग्लंड. काय असती? इंग्लंड मधील इंग्लंड मधील ग्रीनविच ग्रीनविच या भारताच्या ब्याऐंशी पॉईंट पाच या वेळेत व या ग्रीनविच वेळेमध्ये साडेपाच तासाचा फरक असतो. किती असतो? साडेपाच तासाचा फरक. साडेपाच तासाचा फरक असतो. कोणत्या वेळेमध्ये? ही जी आपली भारताची प्रमाण वेळ आणि जी इंग्लंडची प्रमाण वेळ त्या वेळेमध्ये साडेपाच तासाचा फरक असतो. आणि भारताची जी प्रमाण वेळ मिर्झापूर उत्तर प्रदेश या राज्यामधून काय झाली ती मोजता जाते. त्याच्यानंतर पहा, राजस्थान येथील तांब्याच्या खाणी कुठे आहेत? राजस्थान या राज्यामधील तांब्याच्या खाणी कोणत्या ठिकाणी? तर ती एक खेत्री या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? खेत्री. खेत्री हे जे ठिकाण आहे हे अरवली पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. कुठे आहे? अरवली पर्वताच्या पायथ्याशी. अरवली पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं हे जे शहर आहे ते शहर आहे खत्री. आणि या ठिकाणी सर्वात जास्त तांब्याचं उत्पादन, तांब्याच्या खाणी आहेत. काय याच्या? तांब्याच्या खाणी कोणत्या ठिकाणी आहेत? तर त्या खेत्री या ठिकाणी. आपण जर म्हटलं तांब, तर तांब्याची आपल्याला जर संज्ञा विचारली, काय? तांब्याची संज्ञा. तांब्याला म्हणतात कॉपर. काय म्हणतात? कॉपर, सीयू. काय? सीयू. काय म्हणतात? तांब्याला म्हणतात कॉपर, सीयू. जर विचारलं महाराष्ट्रात कुठं? महाराष्ट्रात सर्वात जास्त तांब कोणत्या जिल्ह्यात आढळतंय? तांबे कोणत्या जिल्ह्यात? कोणत्या जिल्ह्यात? तर महाराष्ट्रात तीन जिल्हे, एक आहे गडचिरोली, दुसरा येतो चंद्रपूर आणि तिसरा येतो गोंदिया. या जिल्ह्यात काय होतंय? तांब्याचं थोडं थोडं उत्पादन काय होतंय? सॉरी, त्या खाणी कुठं आढळतात? या तीन जिल्ह्यात आढळतात. कोणत्या? गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया. आणि जर भारतात जर म्हटलं तर राजस्थान ठिकाणी हे जे खेत्री नावाचं एक शहर आहे त्या शहरात सर्वात जास्त तांब्याचं उत्पादन घेतल्या जात आहे. जर विचारला तांब्याचा अनुक्रमांक, याचा जर अनुक्रमांक विचारला तर सांगायचा एकोणतीस. किती सांगायचा? एकोणतीस. आणि हे जे तांबा असतंय हे विद्युत सुवाहक आहे. आणि हा जो तांबा आहे हे लवचिक असते. कसं असतंय? लवचिक.
कठोर नसते. काय असते? तांब कसं असते? लवचिक. आणि तांब्याचा जर अनुक्रमांक जर विचारला तर तुम्हाला सांगायचा एकोणतीस. कितवा? एकोणतीस. त्याच्यानंतर पहा प्रवरा नदीवर धरण. महाराष्ट्रातील प्रवरा नदी कोणती नदी आहे? प्रवरा नदी. आणि त्याच प्रवरा नदीवर एक कोणतं धरण आहे? भंडारदरा धरण. कोणतं आहे? भंडारदरा धरण. हे भंडारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात जर विचारलं तर भंडारदरा धरण हे अहमदनगर जिल्हा. कोणता जिल्हा? अहमदनगर. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर जिल्हा. जर विचारलं की भंडारदरा धरणाला एक विल्सन डॅम म्हणून ओळखतात. काय? Wilson dam. त्याच्यानंतर आर्थर लेक धरण. कोणतं? आर्थर आर्थर लेक धरण. कोणतं? आर्थर लेक धरण. त्याच्यानंतर पहा महत्वाचे कोणत्या नदीवर, मला सांगा राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? राधानगरी, राधानगरी धरण. राधानगरी धरण हे भोगावती नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? भोगावती नदी, भोगावती नदी. आणि हे हे कोल्हापूर जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात? कोल्हापूर. आणि याच कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात? कोल्हापूर जिल्ह्यात. त्याच्यानंतर मला सांगा जायकवाडी धरण, जायकवाडी धरण, जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर. कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदी. त्याच्यानंतर मला सांगा मोडक सागर धरण, मोडक सागर, मोडक सागर धरण हे वैतरणा नदी. कोणत्या नदीवर आहे? वैतरणा, ठाणे. वैतरणा नदी, ठाणे जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगर. त्याच्यानंतर पहा मुठा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? खडकवासला. कोणतं? खडकवासला. त्याच्यानंतर वरसगाव, त्याच्यानंतर टेमघर. हे तिन्ही जलाशय एकाच नदीवर आहे. ती नदी कोणती रे? मुठा नदी. कोणती नदी आहे? मुठा, जिल्हा पुणे. कोणता जिल्हा आहे तो? पुणे. कोणता? खडकवासला, वरसगाव, टेमघर कोणत्या नदीवर आहे? त्याच्यानंतर मला सांगा उजनी धरण. कोणतं धरण? उजनी धरण. उजनी धरण हे भीमा नदीवर. कोणत्या नदीवर आहे? भीमा नदी. जिल्हा जर विचारला तर कोणता सांगायचा? पुणे. काय सांगायचा? पुणे. त्याच्यानंतर मला सांगा तोतला डोह. कोणता? तोतला डोह. तोतला डोह हे पेंच नदीवर. कोणत्या नदीवर आहे? पेंच नदी, नागपूर. पेंच नदी नागपूर जिल्ह्यात. तोतला डोह, पेंच नदी. त्याच्यानंतर पहा उजनी धरण झाला भीमा पुणे, राधानगरी धरण भोगावती नदी, जायकवाडी धरण गोदावरी नदी, मोडक सागर वैतरणा नदी, खडकवासला वरसगाव आणि टेमघर मुठा नदीवर पुणे जिल्ह्यात, उजनी धरण भीमा नदी पुणे, तोतलाडोह पेंच आणि नागपूर. त्याच्यानंतर प्रवरा नदीवर कोणतं धरण आहे? तर भंडारदरा, ते हे अहमदनगर जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर जिल्ह्यात. त्याच्यानंतर पहा नर्मदा व तापी खोरेमधील जलविभाजक पर्वत कोणता? ज्या ज्या आपल्याकडे ज्या तर नर्मदा आणि तापी ह्या दोन्ही महाराष्ट्रातल्या एकमेव पश्चिम वाहिनी नद्या आहेत. कशा आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. आणि या पश्चिम वाहिनी नद्याचं खोरं जर वेगळं करायचं काम करत असेल तर ते करते सातपुडा पर्वतरांग. कोणती रांग करती? सातपुडा पर्वतरांग. ह्या दोन्ही नद्याची काय करते? खोरे वेगळे करती. पण मला सांगा, महाराष्ट्रातल्या जर विचारल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख दोन पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या, तर त्या नद्या कोणत्या आहेत? तापी आणि नर्मदा. आणि याच नद्या जाऊन मिळतात अरबी समुद्रात. कुठे जाऊन मिळतात? अरबी समुद्रात जाऊन मिळतात. जर विचारलं या नर्मदा नदीचा उगम, काय विचारलं? नर्मदा नदीचा उगम होतो अमरकंटक. कुठं होतो? अमरकंटक. अमरकंटक कुठं होतो? अमरकंटक या ठिकाणी या नदीचा उगम होतो. अमरकंटक कुठे रे? अमरकंटक कुठे रे? उत्तराखंड आहे. कुठे रे? उत्तराखंड आहे. कोणत्या ठिकाणी आहे? उत्तराखंड. अमरकंटक उत्तराखंड. जर विचारलं या नर्मदा नदी, हा अमर सॉरी मध्य प्रदेश कुठे? मध्य प्रदेश. कोणत्या ठिकाणी? मध्य प्रदेश. कोणत्या ठिकाणी? अमरकंटक मध्य प्रदेश. त्याच्यानंतर पहा, ज्या नर्मदा नदीचा जो प्रवास काय एकूण लांबी, जर नर्मदा नदीची एकूण लांबी जर विचारली तर ती लांबी आहे तेराशे बारा किलोमीटर. किती किलोमीटर आहे? तेराशे बारा किलोमीटर. ती हे भारतात. कोणत्या ठिकाणी? भारतात. जर विचारलं एकूण लांबी किती आहे तर तेराशे बारा किलोमीटर. नर्मदा नदी महाराष्ट्रातून किती किलोमीटरचा प्रवास करते? कुठून? महाराष्ट्रातून किती किलोमीटर, किती किलोमीटरचा प्रवास? तर ती महाराष्ट्रातून करते फक्त चोपन्न किलोमीटरचा प्रवास. किती करते? फक्त चोपन्न किलोमीटरचा प्रवास. महाराष्ट्रातून फक्त ती चोपन्नच किलोमीटरचा प्रवास करते. आणि त्यानंतर <clears throat> कोणत्या राज्यात महाराष्ट्रातून जाते? गुजरात राज्यात. कोणत्या राज्यात जाते? गुजरात राज्यात. गुजरात राज्यात या नर्मदा नदीवर एक सरोवर आहे. काय रे सरोवर? कोणतं आहे? सरदार सरोवर. कोणतं आहे? सरदार सरोवर. सरदार सरोवर कोण्या राज्यात जर विचारलं तर सांगायचं गुजरात राज्य. कुठं? गुजरात राज्य. याच गुजरात राज्यात नर्मदा नदीवर सरदार सरोवर आहे. त्याच्यानंतर पहा इथे तापी नदी. कोणती ती? तापी. या नदीचा जर उगम विचारला तर तापी नदीचा उगम सांगायचा मुलताई, मुलताई मध्य प्रदेश. कुठे सांगायचा? मुलताई मध्य प्रदेश. या ठिकाणी या नदीचा काय होतो? उगम होतो. कोणत्या नदीचा? तापी नदीचा. ही तापी नदी भारतात तिचा जर एकूण प्रवास जर विचारला कुठं? भारतात एकूण प्रवास सातशे चोवीस किलोमीटरचा आहे. किती आहे? सातशे चोवीस किलोमीटर. आणि ही महाराष्ट्रातून प्रवेश करते फक्त किती? दोनशे आठ किलोमीटरचा. किती करते? दोनशे आठ किलोमीटर ही महाराष्ट्रातून वाहते. महाराष्ट्रात ही नदी दोन जिल्ह्यात प्रवेश करते. किती ठिकाणी? दोन जिल्ह्यात प्रवेश करते. एक करते अमरावतीत आणि दुसरी करते जळगाव जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात? अमरावती आणि जळगाव जिल्ह्यात. आणि याच नदीवर जो उकाई प्रकल्प आहे, कोणता आहे? उकाई प्रकल्प, तो पण जळगाव सॉरी गुजरात राज्यात आहे. तापी नदीवर कोणता प्रकल्प आहे रे? उकाई प्रकल्प. आणि हाच उकाई प्रकल्प कोणत्या नदीवर जर विचारला तर कोणत्या नदीवर आहे? तापी नदी. आणि या तापी नदी गुजरात राज्यात. कोणत्या राज्यात? गुजरात राज्यात.
गुजरात राज्यात हा उकाई प्रकल्प वसलेला आहे. कोणत्या नदीवर? तापी नदीवर. त्याच्यानंतर पहा बंगालचा उपसागर रस नद्या मिळतात. काय? बंगालच्या उपसागरात या नद्या मिळतात. गोदावरी, ब्रह्मपुत्रा आणि गंगा. कोणत्या? गोदावरी, ब्रह्मपुत्रा आणि गंगा. ज्या पूर्ववाहिनी नद्या असतात कोणत्या असतात? ह्या सर्व पूर्ववाहिनी नद्या आहेत. कशा आहेत? पूर्ववाहिनी नदी, पूर्ववाहिनी नदी कोणती नदी आहे? ह्या ज्या पूर्ववाहिनी नद्या असतात या सर्व नद्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात. आणि ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, ज्याने की नर्मदा आणि तापी आणि कोकणातील सर्वच्या सर्व नद्या या कशा आहेत? पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. म्हणून त्या नद्या कुठे जाऊन मिळतात? अरबी समुद्रात. कोणत्या ठिकाणी जाऊन मिळतात? अरबी समुद्रात. आणि जी गोदावरी, ब्रह्मपुत्रा आणि गंगा ही ज्या नद्या आहेत या कुठे जाऊन मिळतात? बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात. जर गोदावरी नदीचा जर उगम विचारला, काय? गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? त्र्यंबकेश्वर. कुठे आहे? त्र्यंबकेश्वर नाशिक. कुठे आहे? त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. आणि ही जी गंगा नदी कोणती रे? गंगा नदी भारतातील सर्वात मोठी नदी. कुठली? भारतातील सर्वात मोठी नदी कुठली? भारतातील सर्वात मोठी नदी जर विचारलं तर कोणती आहे? गंगा. जगातील सर्वात मोठी नदी जर विचारली तर कोणती? नाईल नदी. कोणती? जगातील सर्वात मोठी, जगातील सर्वात मोठी नदी, जगातील सर्वात मोठी नदी तर ती कोणती आहे? नाईल. कोणती आहे? नाईल. ही कशाने? ही लांबीने सर्वात मोठी, जर रुंदीने सर्वात मोठी जर विचारली जगातली, कुठली? जगातली, तर ती नदी सांगायची कोणती? अमेझॉन. कोणती सांगायची? तर अमेझॉन. पहा भारतातील सर्वात मोठी गंगा जर असं विचारलं की भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती नदी? भारतातील सर्वात प्रदूषित नदी, ही भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती? तर ती आहे गंगा. कोणती रे? गंगा. इथं जर असा प्रश्न आला, कधी प्रश्न येतो, महाराष्ट्रातील सर्वात प्रदूषित नदी कोणती? कुठली? महाराष्ट्रातली, महाराष्ट्रातली सर्वात प्रदूषित प्रदूषित नदी जर विचारली तर सांगायची मिठी नदी. कोणती नदी रे? मिठी नदी ही कोकणातील नदी, ही महाराष्ट्रातील सर्वात प्रदूषित नदी आहे. भारतातली जर विचारली तर भारतातली सांगायची कोणती? गंगा. भारतात सर्वात मोठी नदी जर म्हटली तर कोणती रे? गंगा म्हणून ओळखली जाते. ही जी ब्रह्मपुत्रा नदी कोणती रे? ब्रह्मपुत्रा नदी. ब्रह्मपुत्रा नदीवर <clears throat> आपल्या इकडे काय माहिती का, एक हे ब्रह्मपुत्रा नदीवर आसाम राज्यात, काय राज्यात? आसाम मध्ये काय आहे? आसाम. एक याचा प्रदेश आहे, दलदलीचा प्रदेश. कोणता? त्रिभुज प्रदेश. कोणता प्रदेश म्हणतो आपण त्याला? त्रिभुज प्रदेश. त्रिभुज प्रदेश. त्रिभुज प्रदेश कोणत्या नदीवर रे? तर ते कोणत्या नदीवर आहे? ब्रह्मपुत्रा नदीवर. कोणत्या नदीवर आहे? ब्रह्मपुत्रा नदीवर. त्याच्यानंतर पहा महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश. काय यांचा प्रदेश? महाराष्ट्रामधील तलावाचा प्रदेश म्हणून कोणता प्रदेश ओळखला जातो? तर तो कोणता आहे? पूर्व विदर्भ. कोणता आहे रे? विदर्भात सर्वात जास्त तलावांची संख्या आहे. जर असं विचारलं की विदर्भात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात तलावाची संख्या आहे, म्हणून महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा कुठला? तलावांचा जिल्हा, तर तो तलावांचा जिल्हा आहे भंडारा. कोणता आहे तो? भंडारा.
हा महाराष्ट्रात सर्वात जास्त तलावाचे ठिकाण जर म्हटलं तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारा. असा प्रश्न आला की महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरीची संख्या काय? महाराष्ट्रात सर्वात जास्त सर्वात जास्त विहिरीची संख्या विहिरीची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? काय कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती सांगायची अहिल्यानगर. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर. महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर. त्या जिल्ह्यात क्षेत्रफळ किती आहे? सतरा झिरो अठ्ठेचाळीस. किती आहे? सतरा झिरो अठ्ठेचाळीस. लक्षात ठेवायचं की महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता? तर अहमदनगर. आणि त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ जर विचारलं तर सांगायचं सतरा झिरो अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रातला सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? तर मुंबई. मुंबई उपनगर. कोणता आहे? मुंबई उपनगर. आणि त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सांगायचं एकशे सत्तावन्न चौरस किमी. किती सांगायचं? एकशे सत्तावन्न चौरस किमी. पहा जर विचारलं इथं की महाराष्ट्रात पाणी पिकवणारा जिल्हा कुठं? महाराष्ट्रात पाणी पिकवणारा जिल्हा, पाणी पिकवणारा, महाराष्ट्रात पाणी पिकवणारा जिल्हा जर म्हटलं तर जिल्हा सांगायचा कोणता? ठाणे. कोणता आहे रे? ठाणे. हा जिल्हा पाणी पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तलावाचा जिल्हा म्हणून कोणता? तलावांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा? तलावाचे शहर, तलावांचे शहर म्हणून कोणते ओळखतात? ठाणे. आणि पाणी पिकवणारा जिल्हा जर म्हटलं तर कोणता? ठाणेच. त्याच्यानंतर इथं पहा ऊस तोड कामगाराचा जिल्हा, ऊसतोड कामगार, ऊसतोड कामगार जिल्हा कोणता आहे? तर बीड. कोणता आहे तो? बीड. त्याच्यानंतर येतो संस्कृत कवीचा जिल्हा, संस्कृत कवीचा जिल्हा, संस्कृत कवीचा जिल्हा येतो नांदेड. कोणता येतो? नांदेड. त्याच्यानंतर येतो दुधातुपांचा जिल्हा, दुधातुपांचा जिल्हा तो येतो धुळे. कोणता येतो? धुळे. त्याच्यानंतर गळीत धान्याचा जिल्हा, गळीत कोणता? गळीत, गळीत धान्याचा जिल्हा. आणि तो गळीत धान्याचा जिल्हा पण कोणता आहे? तो पण कोणता आहे? धुळे जिल्हा आहे. कशाचा? गळीत धान्याचा जिल्हा जर विचारला तर तो सांगायचा. त्याच्यानंतर समाज सेवक, समाज सेवकाचा जिल्हा, समाजसेवकाचा जिल्हा सांगायचा रत्नागिरी. कोणता सांगायचा? रत्नागिरी. त्याच्यानंतर सांगायचा मिठागरांचा जिल्हा, मिठागरांचा जिल्हा. आणि हाच मिठागरांचा जिल्हा कोणता आहे? तर रायगड. कोणता आहे तो? रायगड. एवढे महत्वाचे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात. तलावांचा जर जिल्हा विचारला तर भंडारा, पाणी पिकवणारा जिल्हा म्हटलं तर ठाणे, ऊसतोड कामगार जिल्हा म्हटलं तर बीड, संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड, दुधातुपांचा जिल्हा धुळे, गळीत धान्याचा जिल्हा तरी म्हटलं तर कोणता? धुळे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरीचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर. समाजसेवकाचा जिल्हा रत्नागिरी आणि मिठागरांचा जिल्हा कोणता? तर रायगड. मिठागराचा जिल्हा कोणता? रायगड. त्याच्यानंतर पहा अंकलेश्वर खनिज तेल क्षेत्र काय?
अंकलेश्वर खनिज तेल क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात रे? गुजरात राज्यात. कोणत्या राज्यात? गुजरात राज्यात. हे जे अंकलेश्वर अंकलेश्वर मंदिर पण आहे आणि अंकलेश्वर एक खनिज तेल क्षेत्र पण आहे आणि ते क्षेत्र आहे गुजरात राज्यात. मला सांगा गुजरातची राजधानी, याची जर राजधानी विचारली तर काय सांगायची? गांधीनगर. काय सांगायची? गांधीनगर. आणि याच अंकलेश्वरमध्ये मिट्टी व पेट्रोल, काय? मिट्टी व पेट्रोल सर्वात जास्त खाणी आहेत. काय? सर्वात जास्त खाणी कोणत्या ठिकाणी? तर त्या कुठे? अंकलेश्वर. कोणत्या ठिकाणी? अंकलेश्वर. आणि याच ठिकाणी तेल संशोधन केंद्र आहे. काय एक? तेल संशोधन केंद्र. तेल संशोधन ते तेल संशोधन केंद्र आहे गुजरात राज्यात वडोदरा. कोणत्या ठिकाणी? वडोदरा. वडोदरा या ठिकाणी तेल संशोधन केंद्र आहे गुजरात राज्यात. कोणत्या राज्यात आहे? गुजरात. आणि सर्वात जास्त पेट्रोल आणि मिट्टी कोणत्या ठिकाणी उत्पादन घेतलं जातं? तर कुठे ते? खनिज तेलाचा अंकलेश्वर. कोणत्या ठिकाणी रे? अंकलेश्वर, गुजरात राज्यात. पहा त्याच्यानंतर येते कोणार्क सुवर्ण मंदिर. काय? कोणार्क सुवर्ण मंदिर. हे कोणार्क सुवर्ण मंदिर कुठे रे? ओडिसा राज्यात आहे. कुठे? ओडिसा राज्यात आहे. हे हिंदूचं पवित्र ठिकाण आहे. कोणाचं? हिंदूंचं पवित्र मंदिर. हिंदूंचं पवित्र मंदिर. हिंदूचं पवित्र मंदिर कोणतं रे? कोणार्क सुवर्ण मंदिर. आणि हे जर कोणत्या राज्यात जर विचारलं तर सांगायचं ओडिसा. कोणत्या राज्यात आहे? ओडिसा. ओडिसाची राजधानी भुवनेश्वर. कोणती आहे? भुवनेश्वर. या राज्याची राजधानी जर विचारलं तर सांगायची भुवनेश्वर. कोणती आहे? भुवनेश्वर. कोणार्कला युनेस्कोनं दर्जा दिला होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला. कधी दिला होता? हे जे कोणार्क मंदिर आहे याला युनेस्को, कोणा? युनेस्को युनेस्को दर्जा कोणत्या वर्षी मिळाला? तर तो मिळाला होता एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. कधी मिळाला होता? एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. आणि हे सुवर्ण मंदिर उद्ध्वस्त केलं होतं एक मुस्लिम शासक होता, तो होता सलमान सुलेमान. कोण होता? सलमान सुलेमान नावाचा. कोण होता? सलमान सुलेमान. हे सुवर्ण मंदिर उद्ध्वस्त काय उद्ध्वस्त केलं होतं आणि ते उद्ध्वस्त केलं होतं सलमान सुलेमान. कोण केलं होतं? सलमान सुलेमान यानं इथं हल्ला केला होता पंधराशे आठ मध्ये. कधी केला होता? पंधराशे आठ ला त्यानं सुवर्ण मंदिरावर हल्ला केला होता आणि तिथले सर्व हिंदूचे मंदिर काय केले होते? पाडून टाकले होते. तेव्हापासून सुवर्ण मंदिर काय झालं होतं? तिथं नेस्तनाबूत केलं होतं, परंतु नंतर त्या सुवर्ण मंदिराची काय झाली? बांधणी चांगल्या प्रकारे करण्यात आली आणि त्यालाच युनेस्कोनं दर्जा दिला एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला. कशा हिर आपण <clears throat> जे युनेस्को दर्जा देते त्याचा जो दर्जा मिळाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला कोणार्क मंदिर याला. त्याच्यानंतर सॉरी त्याच्यानंतर पहा महानदीवर धरण. काय रे? महानदीवर धरण. महानदीवर हे कोणतं धरण आहे? तर हिराकुंड धरण. कोणतं धरण रे? हिराकुंड धरण. असा प्रश्न येतो, हिराकुंड धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर कोणत्या नदीवर सांगायचं? महानदीवर. आणि महानदीवर कोणतं धरण जर विचारलं तरी सांगायचं हिराकुंड. जर विचारलं कोणत्या राज्यात आहे, काय कोणत्या राज्यात आहे, जर विचारलं कोणत्या राज्यात आहे तर सांगायचं कुठं? ओडिसा राज्यात. कोणत्या राज्यात रे? ओडिसा राज्यात हे हिराकुंड धरण आहे. भारतातलं काय? भारतातलं सर्वात मोठं मातीचं धरण काय? भारतातील भारतातील सर्वात मोठे भारतातील सर्वात मोठे कशाचं धरण? तर मातीचे धरण. विचारलं भारतातील सर्वात मोठं मातीचं धरण कोणतं? तर कोणतं? हिराकुंड बांध. तर महाराष्ट्रातलं विचारलं कुठलं? महाराष्ट्र. कुठलं विचारलं? महाराष्ट्र. भारतासोबत तुम्हाला महाराष्ट्र बी करावा लागतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठे मातीचे धरण कोणतं आहे रे? मातीचे धरण धरण कोणतं आहे? गंगापूर. कोणतं आहे? गंगापूर. हे कोणत्या नदीवर जर विचारलं तर सांगायचं गोदावरी नदीवर. कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर. गंगापूर हे धरण महाराष्ट्रात सर्वात मोठं मातीचं धरण. भारतात जर विचारलं तर कोणतं? हिराकुंड बांध. कोणता आहे? हिराकुंड. हिराकुंड हे धरण <clears throat> महानदीवर बांधलेलं धरण आहे. हे सर्वात मोठं मातीचं धरण आहे. त्याच्यानंतर मला सांगा भाक्रा नांगल कोणतं आहे रे? भाक्रा नांगल. भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? भाक्रा नांगल हे सतलज नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? सतलज. जर विचारलं कोणत्या राज्यात आहे तर कोणत्या राज्यात सांगायचं? पंजाब. कोणत्या राज्यात आहे? पंजाब राज्यात सतलज जे नदीवर कोणतं धरण जर विचारलं तर सांगायचं कोणतं? भाक्रा नांगल. कोणतं आहे? भाक्रा नांगल. पहा ग्रामसभेच्या बैठका वर्षातून किमान किती होतात? ग्रामसभेच्या बैठका वर्षातून किमान किती होतात? तर इथं सहा ना, इथं किती? सहा नाही पाहिजे, इथं पाहिजे फक्त चार. किती आहे? चार बैठका होतात ग्रामसभेच्या. ज्या वर्षातून बैठका असतात किती होतात? चार. ह्या ग्रामसभा, ही ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार काय? बोलवण्याचा अधिकार, ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार असतो कोणाला रे? सरपंचाला असतो. कोणाला असतो? सरपंचाला ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार असतो. या ग्रामसभेचा अध्यक्ष काय? या ग्रामसभेचा अध्यक्ष असतो कोण? सरपंच. ग्रामसभेचा जर अध्यक्ष जर विचारलं तर गावातील कोण असतो? सरपंच. ग्रामसभेचा अध्यक्ष. जर ग्रामसभेचा सचिव काय रे? ग्रामसभेचा सचिव म्हणून काम करतोय ग्रामसेवक. कोण करतो? ग्रामसेवक. हा ग्रामसेवक काय करतो? ग्रामसभेच्या सचिव पदाचं काय करतो? काम करत असतो. आणि याचा जो अध्यक्ष असतो तो कोण असतो? सरपंच. त्या वर्षातून कमीत कमी चार बैठका घ्यावा लागतात. किती घ्यावं लागतात? कमीत कमी चार. त्याच्यानंतर पाच जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे उपाध्यक्ष काय विचारले? विचारतात जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष, त्याच्यानंतर विचारतात सचिव आणि त्याच्यानंतर विचारतात कोण? उपाध्यक्ष. जर प्रश्न आला जिल्हा नियोजन समितीचा काय, जिल्हा नियोजन जे मंडळ असते याचा जर सचिव विचारला, काय विचारला? सचिव. अजून पण लक्षात घ्या, काय सचिव जर विचारला तर सांगायचा जिल्हाधिकारी. कोण सांगायचा? जिल्हाधिकारी. कोण सांगायचा? जिल्हाधिकारी. हा जिल्हा नियोजन मंडळ विकासाचा काय असतो? सचिव. जर विचारला जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष काय असतो?
अध्यक्ष जर विचारला तर सांगायचा कोण रे? पालकमंत्री. कोण सांगायचा? पालकमंत्री. पालकमंत्री हा जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो. जर इथं विचारला आता उपाध्यक्ष, काय विचारलाय? उपाध्यक्ष, तर तो उपाध्यक्ष असतो कोण? विभागीय आयुक्त. कोण असतो? जो जिल्ह्याचा विभागीय आयुक्त असतो कोण असतो? तो असतो त्या नियोजन मंडळाचा उपाध्यक्ष. जर अध्यक्ष विचारला तर पालकमंत्री आणि सचिव जर विचारला तर कोण? जिल्हाधिकारी. कोण असतो? जिल्हाधिकारी. पहा, जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम काय? जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम कोण करतंय? तर जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम करतंय जिल्हाधिकारी. कोण करतो? जिल्हाधिकारी हे काम करत असतो. कोण असतो? जिल्हाधिकारी. त्यालाच आपण म्हणतो I A S. कोण असतो तो? I S असतो जिल्हाधिकारी. आणि तोच आपल्या जिल्ह्याचं काय सुव्यवस्था राखण्याचे काम पाहत असतो. जिल्ह्यामध्ये कोण काही जर प्रॉब्लेम झाला असेल तर सर्वात पहिले कोणाला कळावं लागतंय? जिल्हाधिकाऱ्याला सगळ्या त्याची माहिती द्यावं लागती. हा जिल्हाधिकाऱ्याची निवड काय रे? याची निवड कोणती संस्था करते? तर ती करते युपीएससी. कोण करतंय? युपीएससी. कोण करतंय? युपीएससी. जिल्हाधिकाऱ्याची निवड कोण करतंय? युपीएससी. युपीएससी मधून हा जो अधिकारी असतो काय करला तो? निवडल्या जातो. मला सांगा युपीएससी ची जे युपीएससी ची कलम, युपीएससी ची कलम जर विचारली तर किती सांगायची रे? तीनशे पंधरा. या युपीएससी ची स्थापना, युपीएससी स्थापना झाली होती एकोणीसशे सव्वीस ला. कधी झाली होती? एकोणीसशे सव्वीस ला युपीएससी स्थापना झाली होती. आपल्याकडे आलं होतं एक ली कमिशन. काय आलं होतं? ली कमिशन. आणि त्याच ली कमिशन नुसार आपल्याकडे युपीएससी स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे सव्वीस ला. कधी करण्यात आली होती? एकोणीसशे सव्वीस ला. यालाच आपण काय म्हणतो? केंद्रीय लोकसेवा आयोग. काय म्हणतो? केंद्रीय लोकसेवा आयोग. याला काय म्हणतो? केंद्रीय केंद्रीय लोकसेवा लोकसेवा आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग. मला सांगा सध्या युपीएससी अध्यक्ष कोण आहे? सध्या युपीएससी चे अध्यक्ष याची जर विचारलं युपीएससी सध्या युपीएससी अध्यक्ष, याची अध्यक्ष सध्या आहे प्रीती सुदान. कोण आहे? प्रीती सुदान. लक्षात ठेवा, युपीएससी ची सध्याची अध्यक्ष कोण? तर ती अध्यक्ष आहे प्रीती सुदान, केंद्रीय लोकसेवा आयोग. त्याची जर कलम जर विचारली सांगायची तीनशे पंधरा. जर याची स्थापना जर विचारली सांगायची एकोणीसशे सव्वीस. कशानुसार झाली? तर भारतात ली कमिशन आलं, त्या ली कमिशन नुसार आपण युपीएससी स्थापना केली होती. आणि हा जो I S अधिकारी असतो तो आपण कोणत्या संस्थेमार्फत निवडतो? तर कोणत्या? युपीएससी. कोणत्या? युपीएससी वर तो I S दर्जाचा अधिकारी असतो. त्याच्यानंतर पहा, पंचायत समितीचा मुख्य कार्यकारी अधिकारी काय? पंचायत समिती काय रे? पंचायत समिती मुख्य कार्यकारी अधिकारी. मला सांगा महाराष्ट्रात एकूण पंचायत समित्या किती? महाराष्ट्रात मागच्या समसमाख्यामध्ये झालेला प्रश्न आहे. महाराष्ट्रात एकूण पंचायत समित्या, महाराष्ट्रात महाराष्ट्रात एकूण पंचायत समिती पंचायत समिती तर सांगायचे तीनशे एकावन्न. किती आहे? तीनशे एकावन्न महाराष्ट्रात पंचायत समिती आहे. किती आहे? तीनशे एकावन्न. आणि याच पंचायत समितीचा जो मुख्य कार्यकारी अधिकारी असतो तो असतो गट विकास अधिकारी. कोण असतो? काय विचारले? जो कार्यकारी अध्यक्ष असतो, अधिकारी असतो तो असतो गट गट विकास अधिकारी. आणि हा जो गट विकास अधिकारी आपण त्याला म्हणतो बीडीओ. कोण असतो? बीडीओ. आणि याच बीडीओवर, याच बीडीओवर नजीकचे नियंत्रण असते. हा जो याला नजीकचे नियंत्रण, नजीकचे नियंत्रण, याच्यावर नजीकचे नियंत्रण असते तो असतो सीईओ. कोण असतो? सीईओ. त्यालाच आपण म्हणतो मुख्य कार्यकारी अधिकारी. काय असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि त्याच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं जे नियंत्रण असते ते असते गट विकास अधिकाऱ्यावर. कोणावर असते? गट विकास अधिकारी. त्याच्यानंतर <clears throat> जी जे पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश काय होतं? पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश ते होतं लोकशाहीचे विकेंद्रीकरण. काय होतं? लोकशाहीचे विकेंद्रीकरण. मला सांगा भारतात पंचायत राज कधी लागू झालं रे? भारतात पंचायत राज लागू, भारतात भाऊ ते महाराष्ट्रात आहे. भारतात पंचायत राज लागू, पंचायत राज लागू, भारतात पंचायत राज लागू झालं होतं दोन ऑक्टोबर. कधी झालं होतं? दोन ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ. कधी झालं होतं? दोन ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ ला काय झालं होतं? पंचायत राज लागू झालं होतं. नागौर, राजस्थान. कुठे झालं होतं? नागौर, नागौर जिल्हा राजस्थान. कुठे झालं होतं? नागौर जिल्हा राजस्थान. जर विचारलं महाराष्ट्रात काय रे, महाराष्ट्रात पंचायत राज, महाराष्ट्रात पंचायत राज, महाराष्ट्रात पंचायत राज झालं होतं एक मे एकोणावीसशे बासष्ट ला. कधी झालं होतं? एक मे एकोणावीसशे बासष्ट ला महाराष्ट्रात पंचायत राज लागू झालं होतं. जर विचारलं महाराष्ट्र कितवं राज्य आहे? काय कितवे राज्य? महाराष्ट्र जर कितवे राज्य आहे पंचायत राज स्वीकारणार तर सांगायचं नववे राज्य. कितवे राज्य आहे? नववे. नववं राज्य हे महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणार राज्य आहे. जर पहिलं राज्य जर विचारलं तर कोणतं सांगायचं? राजस्थान. कोणतं सांगायचं? राजस्थान. महाराष्ट्राचा नंबर लागतो कितवा? नववा. आणि याच पंचायत राजची पद्धत होती लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी. कायसाठी? लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी. त्याच्यानंतर पहा जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? काय? जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा जो असतो राज्य शासन. कोणाला असतो? राज्य शासन. काय असतो? जिल्हा परिषद जर बरखास्त करायची असेल तर तुम्हाला राज्य शासनाची परवानगी घ्यावं लागेल. ही जी काय असते, ही जी जिल्हा परिषद असते काय असते? जिल्हा परिषद. मला सांगा महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषद, महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषद, महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषद किती आहेत? तर चौतीस जिल्हा परिषदा आहेत. या जिल्हा परिषदेचा जो प्रशासकीय प्रमुख असतो, काय? प्रशासकीय प्रमुख, प्रशासकीय प्रमुख कोण असतो रे? तर तो असतो मुख्य कार्यकारी अधिकारी. कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. कशाचा? जिल्हा परिषदेचा जो प्रशासकीय प्रमुख असतो तो कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि जिल्हा परिषद जर मला सांगा जिल्हा परिषद, जिल्हा परिषद जो सदस्य असतो काय असतो? जिल्हा परिषद सदस्य किंवा अध्यक्ष. या जिल्हा परिषद अध्यक्षाला जर मानधन विचारलं, काय मानधन? याला मानधन असतं वीस हजार रुपये. किती असतंय? वीस हजार रुपये. किती असतंय? वीस हजार रुपये. कोणाला असतंय? जिल्हा परिषद जो अध्यक्ष असतो, जो सदस्य निवडून येतात त्याला जर मानधन विचारलं तर किती असते? वीस हजार रुपये. आणि जर याला जर याचा प्रशासकीय प्रमुख विचारला तर मुख्य अधिकारी अधिकारी याला म्हणतो आपण सीईओ. काय म्हणतो? सीईओ. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. पुढील पहा प्रश्न आहेत, अति महत्वाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण उद्याच्या भागामध्ये घेणार आहोत. तर धन्यवाद.